प्रकार घडतोय हा एकंदरीत ते तुमचीच भाषा आहे की जळगाव जिल्ह्यातील जे चंगू मंगू आहे त्या चंगू मंगूंनी हा सगळा प्रकार वेठीस धरलेला असं वाटत नाही का आपणाला?
नाही, हे खरं आहे की आज आमदारांच्या चाळीसगाव तालुक्यातल्या हिंगोने गावामध्ये मतदान सुरू असताना सकाळपासून आम्ही विनंती करतोय की शांततेत मतदान उद्या, प्रामाणिकपणे त्याला त्याला मतदान त्याचं करू द्या. पण दुर्दैवाने तिथल्या भाजपाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दमदाटी केली, त्याला धमकावलं, त्याला चक्कर आल्या, छातीमध्ये कळ आल्या आणि त्याला हार्ट स्पेशलिस्ट डॉक्टर ॲडमिट केले. तो आता बोलू शकत नाही अशा स्थितीमध्ये आहे. जर दुर्दैवाने याचा जीव गेला त्याला जबाबदार कोण? नक्की लोकशाहीच्या पद्धतीने मतदान प्रक्रिया होऊ द्या ना. इतकी काय भीती वाटते तुम्हाला? तुमच्या पायाखालची वाळू घसरली का? आज तुम्हाला सांगतो, काल रात्रीपासून बचत गटाच्या महिलांचे फोन येत आहेत, उद्या तुम्ही बूथवर थांबले पाहिजे, तुम्ही फोटो काढा, त्यांना आम्ही फोन पे देतो, शंभर शंभर रुपये देतो. काय लावलाय हा? एका बाजूला उमेदवार मात-, महिला म्हणून मातृशक्ती म्हणायची, दुसऱ्या बाजूला महिलांना दमदाटा करायचा. हा प्रकार शोभनीय नाही. ग्रामविकास मंत्री असलेल्या गिरीश महाजनांच्या खात्याच्या या उमेद अभियानाच्या बचत गटाच्या महिलांना दबाव आणला जातोय, त्या महिलांना चुकीचे कामं करायला भाग पाडलं जातंय. त्या महिलांची इच्छा नाहीये, त्यांच्या कामाचा तो भाग नाहीये, शासनाचं सर्क्युलर नाहीये, कलेक्टरांशी बोललो मी, असं कुठलाही त्या ठिकाणी आदेश नाहीये. मग या महिलांना का उन्हामध्ये ताटकळत ठेवतायत? का त्या महिलांना त्या ठिकाणी चुकीचे काम करायला भाग पाडतायत? का या दमदाटा चालतात? काल रात्री एक पोलीस कर्मचारी गमावला, नक्की तो कुणामुळे गेला, याला जबाबदार कोण? आणि म्हणून मी प्रशासनातल्या कलेक्टर आणि एस पी आणि इलेक्शन कमिशन या सूचना देतो की आपण या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या हातचे बावले होऊ नका. निरपेक्ष भावनेने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी एक शांततेच्या वातावरणाने मतदान प्रक्रिया होऊ द्या, ज्याला त्याला मतदान होऊ द्या. आणि मी एक सांगतो तुम्हाला, कितीही प्रकार आपण केले तुमचा पराभव अटळ आहे. या पद्धतीने तुम्हाला लोक भीक घालणार नाही. त्यामुळे माझी विनंती, अजून पण पाया पडा, लोकांना सांगा, पण या पद्धतीने पैसे धमकावणे बंद करा.
हा प्रकार पाहता असं वाटतं दादा, एक सरस्वती पुत्र आणि एक लक्ष्मी पुत्र यांच्यात खरी लढत आहे, याच्यावर आपलं मत काय?
तर हे तर सरस्वती पुत्राच्या बरोबरीने ही सर्वसामान्य शेतकरी तरुणांचा आक्रोश आहे, त्यांच्या भावनेचा उद्रेक आहे. उत्स्फूर्त लोक बाहेर पडतायत आणि मग पायाखालची वाळू घसरली, मग पैसे वाटा, दादागिरी करा, दमदाटा करा, बूथ ताब्यात घ्यायचे, हे जे प्रकार आहे, मला वाटतं हे प्रकार लोकशाहीला आणि कायदेमंडळाच्या सदस्याच्या आमदाराच्या गावामध्ये ही घटना घडणं ही अत्यंत निंदाजनक आहे, खेदजनक आहे. म्हणजे एका बाजूला राज्यातला सर्वोच्च सभागृहाचा सदस्य म्हणायचं, दुसऱ्या बाजूला कायद्याची त्या ठिकाणी पूर्णपणे पायमल्ली करायची, याचा तीव्र निषेध मी या ठिकाणी करतोय.